मित्रांनो नमस्कार. कल्याण पूर्वेमध्ये अनेकदा आपण ऐकतो की दूषित पाणी येत आहे. पाणी पुरवठा जो होतो तो दूषित पद्धतीचा, कधीकधी अनेकदा त्याच्यामध्ये गढूळ असतोय, कधीकधी बारीक आळ्या येणं असतं. हा सगळा जो प्रकार आहे हा नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारा प्रकार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून जो पाणी पुरवठा होतो, या पाणी पुरवठ्यावरती एकदा पाणी सोडलं की त्यानंतर त्या पाणी कशा पद्धतीचं मिळतं आहे आणि त्या पाण्याची क्वालिटी, गुणवत्ता काय आहे ही तपासणारी यंत्रणा पालिकेकडे अजिबात नाही असं आपल्याला बघायला मिळेल. आणि या सगळ्या परिस्थितीचा फटका जो आहे हा आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील नागरिकांना, करदात्या नागरिकांना बसतो. ही मोठी आणि गंभीर शोकांतिका आहे. अनेकदा तुम्ही बघाल की परिसरामध्ये अनेक डॉक्टर्स आहेत, त्यांच्याकडे तुम्ही सातत्याने जे पेशंट बघाल त्या पेशंट्समध्ये टायफॉइड असेल, त्यानंतर तुम्हाला काविळीचे पेशंट मिळतील, त्याचबरोबर पाण्यापासून, दूषित पाण्यापासून होणारे आजार जे जे असतील त्या पद्धतीचे पेशंट्स तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतील. अनेकदा आपण तक्रारी करतो, परंतु नुसत्या तक्रारी करून आम्ही थांबत नाही. तर मी बऱ्याचदा माझी तक्रारीची पद्धत पण अशी असते की आम्ही त्यांना सूचनाही करतो, काय उपाययोजना तुम्हाला कराव्या लागतील हे सुद्धा आपण सुचवतो. तर मी या दूषित पाण्याच्या संदर्भातल्या ज्या सातत्याने नागरिकांच्या तक्रारी आहेत या संदर्भात मी काही त्यांना सूचना केलेल्या एक पाच चार पाच मुद्द्याच्या सूचना आहेत. या सूचनामध्ये मी त्यांना म्हटलं होतं की कल्याण पूर्वेतील जितक्या जुन्या चाळी असतील, जितके जुने परिसर आहेत, जितक्या जुन्या इमारती आहेत, यांना पाणी पुरवठा जिथून होतो त्या भागाचा आणि अगदी त्यांच्या घरापर्यंतचं सर्वेक्षण, म्हणजे ते त्याचं गटाराचं आणि पाईपलाईनची व्यवस्था कशी आहे किंवा त्याची स्थिती काय आहे हे बघण्याचं काम महापालिकेने केलं पाहिजे. त्याचं एक मोठ्या प्रमाणावर सर्वेक्षण महापालिकेने लावावं. त्यानंतर दुसरं त्यांना महत्त्वाचं आपण सूचना केली होती की गंजलेले जे पाईप आहेत ते तुम्ही त्वरित बदला. कारण बऱ्याचदा ते गटारातून गेलेले पाईप असतात, तिथे लिकेज असतं, गंजलेले असतात, त्याला होल पडलेले असतात, त्यातून आळ्या असतील, सांडपाण्यातलं घाण पाणी असेल आणि हे दूषित पाणी होण्याचं काम हे सांडपाणीच्या माध्यमातून पाण्यात मिश्र होऊन मिश्रित होऊन हे आपल्या घरापर्यंत ते पोचत असतं. म्हणून आपण म्हटलं होतं गंजलेले पाईप असतील किंवा ते जुने जे गॅल्व्हनाइजचे पाईप असतील किंवा कुठले जे आपण म्हणतो ते पाईप त्वरित बदलून एच डी पी ई टाईपचे जे काही पाईप्स येतात पी व्ही सीचे पी व्ही सीमधले, जे अतिशय जास्त दिवस चालू शकतील, खराबही होत नाहीत, अशा पद्धतीचे पाईप तुम्ही बसवले पाहिजे.